नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ACC academy गोंदियामध्ये आपलं स्वागत आहे. मी अजय सर. मित्रांनो, आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल, इन्स्टावर पाहत असाल तर प्लीज संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबवर जायचं, तिथं ACC academy Gondia किंवा अजय सर गोंदिया जरी सर्च केलं तरी पण तुम्हाला माझा चॅनल दिसणार आहे. तिथं संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड करत असतो. तिथं जायचं आणि संपूर्ण शेकडेवारी असेल, घातांक असेल किंवा कुठलाही व्हिडिओ असेल तिथं मी अपलोड केलेला आहे. आपण तिथं जावं आणि ते तिथं बघावं. आणि अजून एक गोष्ट की ACC academy Gondia या नावाचा टेलिग्राम चॅनल आहे, तिथं पण जॉईन करा. तिथं माझ्या क्लासेसची लिंक मी डेली अपलोड करत असतो आणि संपूर्ण जे काही विषय आहेत किंवा जे काही नवीन नवीन अपडेट्स आहेत मी तिथं टाकत असतो. चला मित्रांनो, आपण चॅनलला जर पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करत चला. सबस्क्राईब एकदाच करायचं असते आणि वारंवार व्हिडिओला मग वेगवेगळ्या व्हिडिओला लाईक करायचं असते. ठीक आहे, चला प्रश्न हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण असे प्रश्न पाहायला आपल्याला हल्ली खूप मिळत आहेत. कारण याआधी असे प्रश्न येत नव्हते. आता जवळपास 2 ते 3 वर्ष झालेले आहेत की क्वेश्चनचा लेवल जो आहे तो अपडेट झालेला आहे, ॲडव्हान्स लेवलचा झालेला आहे. आफ्टर कोरोना क्वेश्चन्स हे खूपच ॲडव्हान्स झालेले आहेत. बिफोर कोरोना क्वेश्चन्स खूप सोपे होते, कोणीही साधारण पद्धतीने सॉल्व करू शकत होता. पण आता हल्ली क्वेश्चनचा जो आहे मॉडेल आहे ते खूप ॲडव्हान्स झालेला आहे. तर मित्रांनो, आपण ह्याच पद्धतीने आता समोर अभ्यास करूया. ठीक आहे, बघा प्रश्न काय आहे, दिलेले आहे की एच्या उत्पन्नाचे 10% बरोबर बीच्या उत्पन्नाचे 15% बरोबर सीच्या उत्पन्नाचे 20%. जर ए, बी आणि सी यांचे एकूण उत्पन्न 78,000 रुपये असेल तर बीच्या उत्पन्नाचा वाटा काय? प्रश्न पहिले समजून घ्या. प्रश्न हा म्हणत आहे की 3 व्यक्ती आहेत, ए, बी आणि सी. ठीक आहे, प्रश्न समजणे महत्त्वाचे असते, मग त्याच्यानंतर सॉल्युशन होते. 3 लोक आहेत, ए, बी आणि सी. तर हे जे टोटल त्यांचे तीनहीचा जो एकूण उत्पन्न आहे 78,000 आहे. आता यांच्यामध्ये प्रत्येकांचा वाटा किती आलेला आहे, तर त्यांचा वाटा असा आहे की एच्या एकूण उत्पन्नाचे 10% आहेत, बीच्या एकूण उत्पन्नाचे 15%, त्याचा सीच्या उत्पन्नाचे 20% हे तिथं डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत ह्या 78,000मध्ये. मग आता <coughs> प्रश्न असा आहे की बीच्या उत्पन्नाचा वाटा काय? चला सॉल्व करूया. प्रश्न जसं म्हणत आहे तसं तसं आपल्याला जायचं आहे. एच्या उत्पन्नाचे 10% म्हणजे ए, आता एचं 10% बीचं किती? 15% आणि सीचं 20%. हे बरोबर आहे तर लक्षात ठेवायचं आहे, हे यांचे बरोबर साईन आहे. मग आता लिहायचं कसं? एचे इथं आपण गुणाकार करू शकतो, इथं आपण गुणाकार करू शकतो. ए चे 10% म्हणजे असं लिहायचं आपण. मग इथं बघा बी चे 15%, मग सी चे 20%. आलं लक्षात? एवढं समजलं? मग आता याला शॉर्ट फॉर्म देऊ शकता तुम्ही. 1 0 कपलं, 1 0 कपलं म्हणजे किती झाला? ए बरोबर 1/10. मग 5 3 15, 5 2 10, म्हणजे बी बरोबर 3/20 आणि 20 1 20, 20 पंचे 100, तर सी बरोबर किती? 1/5. एवढं समजलं? 20 पंचे 100. आता काय करायचं? यांना रेसिप्रोकल करा, म्हणजे अंश वर छेद, अंश खाली आणि छेद वर करा, म्हणजेच ए बरोबर 10 होणार, ठीक आहे, बी बरोबर <clears throat> 20/3 होणार आणि सी बरोबर 5 होणार. आला लक्षात? <clears throat> आता यांचं काय आहे की A plus B plus C बरोबर टोटल किती आहे? 78,000, बरोबर. मग यांची व्हॅल्यू पुटअप करा. एची व्हॅल्यू किती आहे? 10 प्लस बीची व्हॅल्यू किती आहे? 20/3 प्लस सीची व्हॅल्यू किती आहे? 5, बरोबर 78,000. आलं लक्षात? <coughs> समजत आहे तुम्हाला? व्यवस्थित लक्षपूर्वक आहे का? ठीक आहे, बघून घ्या. मग आता इथं बेस 3 आहे, इथं 1 आहे, इथं 1 आहे. अगोदर बेस सेम करा, कारण यांची बेरीज करायची आहे आपल्याला. तर इथं आपण 3 वापरू, कारण इथं 3 आणायचं आहे आपल्याला बेसमध्ये. तर इथं 1 येणार, 10 गुणिला 3, 10 3 30. आला लक्षात? सॉरी, इथं 3 येणार आणि इथं 30 येणार, 30. इथं 3 आहे, इथं पण 3, म्हणजे 5 3 15, म्हणजे इथं किती येणार? 15. मग 30 अधिक 20 अधिक 15 भागाकारामध्ये एकचदा 3 लिहायचं, बरोबर किती? 78,000. समजलं? त्यानंतर यांची बेरीज करा. 30 9 20 50 अधिक 15 65, 65 हां, तुम्ही याला एक्सच्या फॉर्म्युल्यामध्ये लिहू शकता, एक्स. ठीक आहे, 65 एक्स भागीला 3 बरोबर 78,000. समजलं? मग काय करायचं, आता आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे, तर एक्स बरोबर 78,000 गुणिला हा भागाकारात आहे, तिकडे गेल्यावर किती होणार गुणाकारामध्ये, आणि हा काय आहे 65. मग एक्स बराबर 13 पंचे 65, 13 सक 78 आणि 5,
78. 1200 आहे ना, 1200 इंटू 3 3600 आन्सर होईल.
बरोबर, 12 पंचे 60, 1200 गुणिला 3, 1200 गुणिला 3 म्हणजे एक्स बरोबर किती, 12 तिरी 36. पण हा आन्सर नाही आहे, ही एक्सची व्हॅल्यू निघालेली आहे 3600. मग आता विचारलं काय आहे, तर बीचा उत्पन्नाचा वाटा काय, तर बीचा व्हॅल्यू किती आहे, बी बरोबर 20/3. मग गुणाकारामध्ये 3600 करा, 3600 बरोबर किती येणार, 12 तिरी 36 आणि 12 दुनी 24,
24,000 आहे.
3600 झाला बरोबर. 5 13 पंचे 5, 13 सक 78, हे 3 0, मग हे 12 पंचे 60, हे 2 0, 12 तिरी 3600 झालं. ठीक आहे, मग इथं काय आहे, 20 गुणिला 20 भागीला 3 गुणिला 3600 म्हणजेच 3 12 तिरी 36, 1200 आणि 12 दुनी 24, बरोबर 24,000. बघूया उत्तर बरोबर आहे का एकदा चेक करून. बरोबर, ठीक आहे, हे तुमचा आन्सर आलेला आहे. समजला? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ACC academy गोंदियामध्ये मी स्वागत करत आहे अजय सर. मित्रांनो, आज आपल्याकडे एक प्रश्न घेऊन आलेला आहे आणि तो प्रश्न खूपदा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. हल्ली 2024 2023 या वर्षीच्या झालेल्या परीक्षा आहेत, त्या परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला भरपूर पाहायला मिळतील. ठीक आहे, आपल्याला डाऊट असेल तर आपण कुठली प्रश्नपत्रिका बघा, सेंट्रलची असो स्टेटची असो, तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला मिळतील. ठीक आहे, फिगर चेंज होऊ शकतात पण पॅटर्न अशा प्रकारचा आहे. मित्रांनो, आता सध्या BMCच्या जागा निघाल्यात मुंबईच्या, तर त्यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचे प्रश्न विचारण्यात येतील. बरं, आता या परीक्षेमध्ये अजून एक सांगतो तुम्हाला, पॅटर्न चेंज झालेला आहे अभ्यासा स्वरूपाचा किंवा परीक्षा पद्धतीचा. म्हणजे कसं की सरसकट 25 25 25 असा भाग नाही आहे या परीक्षेमध्ये. म्हणजे कसं होतं की 25 मराठी, 25 गणित, 25 बुद्धिमत्ता, 25 इंग्रजी असं यापूर्वी होता, पण आता तसं राहिलेलं नाही. लक्षपूर्वक ऐका. आता याचा पॅटर्न कसा झालेला आहे की प्रत्येक 25 प्रश्नासाठी 25 मिनिटं तुम्हाला देण्यात येतील. लक्षपूर्वक ऐका. आता BMCचा जो पेपर होणार आहे त्या BMCचा पेपर पॅटर्न असा असणार आहे की प्रत्येक 25 प्रश्नासाठी 25 मिनिटं असणार आहे आणि त्या 25 प्रश्नामध्ये तुम्हाला गणित पण येणार, मराठी पण येणार, GK पण येणार आणि इंग्रजी व्याकरण पण येणार त्या 25 प्रश्नामध्ये. पुन्हा अजून तुम्हाला 25 प्रश्नांचा पॅटर्न येणार, त्याच्यासाठी पुन्हा 25 मिनटं तुम्हाला लागणार. म्हणजे असे 25 25 25 25चे 4 ग्रुप येणार, A B C D. तर ए ग्रुपमध्ये 25 प्रश्न, 25 मिनिटं. त्या 25 प्रश्नामध्ये चारही प्रकारचे प्रश्न येतील, मराठी येईल, गणित येईल, बुद्धिमत्ता येईल, इंग्रजी येईल. पुन्हा ग्रुप बी जो आहे त्याच्यामध्ये पुन्हा तसंच पॅटर्न येणार, मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, गणित, पुन्हा 25 मार्काचा तसंच येणार. म्हणजे टोटल प्रश्न राहतील 100 आणि मिनिटं राहील 100. लक्षपूर्वक ऐका, 25 25 25 25. आलं लक्षात? तशा पद्धतीने अभ्यास करा मित्रांनो, कारण आता <clears throat> प्रश्न लेवल पण थोडासा ॲडव्हान्स झालेला आहे आणि आपली अभ्यास करण्याची पद्धती पण ॲडव्हान्स करायला पाहिजे, तेव्हाच यश मिळेल. आलं लक्षात? आणि काही जर डाऊट असेल तुम्हाला अभ्यास करण्यामध्ये जर आलंच तर माझा नंबर तुमच्याकडे आहेच, नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा तुमच्या स्क्रीन प्लेवर दिसत आहे, तो नंबर सेव्ह करायचा अजय सर गोंदियामधून, आणि व्हॉट्सअपवर मला जे काही तुमचे प्रश्न असतील किंवा क्युरीज असतील ते मला पाठवून द्यायचं. मला जेवढं माहीत असेल तेवढं मी तुम्हाला सांगणार. ठीक आहे, चला
सर, इसका आंसर 14,000 है।
अब देखते हैं इसका आंसर नहीं, ठीक है, 14 नहीं है.
आंसर 14। ठीक।
अब देखते हैं इसका आंसर क्या आता है. मित्रांनो बघा, हा प्रश्न आलेला आहे खूप परीक्षेमध्ये. आता याला कसं सॉल्व करतात बघा. प्रश्न आहे 2018-19च्या अर्थसंकल्पानुसार 2.5 ते 5 लाखापर्यंत 5% आयकर भरावा लागणार, म्हणजे 5% आयकर घेण्यात येणार. जर एका व्यक्तीचे उत्पन्न जर 2 लाख रुपये असेल आणि त्याचा उत्पन्नात जर 40% जर वाढ झाली असेल तर त्याला किती रुपये आयकर भरावा लागेल, हा प्रश्न आहे. प्रश्न समजून घ्या. प्रश्न काय म्हणतो की 2018-19चा अर्थसंकल्प आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये एक अशी अट आहे की 2.5 ते 5 लाखापर्यंत कुठल्याही प्रकारचा टॅक्स घेण्यात येणार नाही. मग एक व्यक्ती आहे ज्याचं उत्पन्न 2 लाख रुपये आहे, पण त्या 2 लाखावर त्याचं 40% वाढ झाली त्याच्या उत्पन्नावर, जो काही झाला असेल आपण बघू. तर त्या 40% वाढ झाल्यानंतर त्याचा जो उत्पन्न वाढेल तर त्या वाढीव उत्पन्नावर त्याला किती रुपये आयकर भरावा लागेल हा प्रश्न आहे. मग याला सॉल्व्ह कसं करतात? सर्वप्रथम त्याचा एकूण उत्पन्न बघा किती आहे. एकूण उत्पन्न किती आहे रे? 2 लाख रुपये. हा झाला त्याचा एकूण उत्पन्न. आता याचाच काय झालं म्हणत आहे की तो 40%, हे बघा 40% त्याच्या उत्पन्नात वाढ झाली म्हणत आहे. मग याच्या 40% काढून टाका, हे 0 हे 0 हे 0, 4 दुनी 8 आणि 1 2 3 4 0, 1 2 3 4 0, म्हणजे 80,000 झाले. म्हणजेच टोटल त्याचा किती झाला? 2,80,000. 2,80,000 झाला, बरोबर. मग आता म्हणत आहे इथं अट असा आहे की 2.5 ते 5 लाखापर्यंत त्याला कोणताही आयकर भरावा लागणार नाही. 2.5 ते 5 लाखा उत्पन्नावर 5%, आलं लक्षात. पण अडीचचा अगोदर त्याला कुठलाही आयकर भरावा लागणार नाही. त्याची इन्कम जर अडीचचा वर झाली किंवा अडीच झाली तेव्हा त्यांना 5% लागणार. आता इथं किती झालं? 2,80,000. 2.5 लाखापर्यंत आयकर नाही आहे, म्हणजे इथं आपण 2.5 लाख रुपये मायनस करून घेऊया. 2.5 लाख मायनस झाल्यावर 0 0 0 0 8 5 गेले 3, म्हणजे 30,000. 2.5 लाखावर आयकर लागणार नाही, पण 30,000वर आयकर लागेल. आलं लक्षात? म्हणून 30,000वर 5% जर आपण काढला तर 1 2 1 2 5 3 1500.
1500.
मग त्याला किती आयकर भरावा लागेल?
1500 रुपये.
1500 रुपये. आलं लक्षात? असं हा सोल्युशन झालेला आहे. तुम्हाला जर नाही समजलेला असेल तर व्हिडिओला पुन्हा रिवाइंड करायचं, पुन्हा बघायचं. मित्रांनो, असे प्रश्न भरपूर येतात आणि याची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे, कारण जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत असे प्रश्न सॉल्व्ह करू शकणार नाही. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आणि माझा नंबर जो स्क्रीन पेवर दिसत आहे तो नंबर तुमच्याकडे अजय सर गोंदिया या नावाने सेव्ह करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करायचं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
सर, मैंने क्या किया था?
चला मित्रांनो, हा पण प्रश्न खूप सोपा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये किंवा मागच्या प्रश्नामध्ये आपण अशा प्रकारचा प्रश्न सॉल्व्ह केलेला आहे. त्याबद्दल कशा प्रकारचे नियम आहेत, कशा प्रकारचे त्याचे ट्रिक्स आहे ते आपण मागच्या प्रश्नामध्ये पाहिलं आहे. हां बोला.
सर, आन्सर है 3700.
चलो देखते हैं, ठीक आहे. चला, आता आपण इथं सॉल्व करूया काय आहे प्रश्न. बघून घ्या काय आहे की 2018-19च्या अर्थसंकल्पानुसार 3 ते 5 लाखापर्यंत 5% आयकर घेण्यात येणार असा त्याचा नियम आहे. आणि एक व्यक्ती आहे, त्याचं उत्पन्न 2.5 लाख रुपये आहे, 2,50,000, तर त्याचा उत्पन्नात समजून घ्या 50% वाढ झाली असं प्रश्नामध्ये म्हणत आहे, तर त्याला किती रुपये आयकर भरावा लागेल? याला लक्षात समजलं? आता बघा प्रश्न कसा सॉल्व्ह करतात. सर्वप्रथम त्याचं एकूण उत्पन्न किती आहे? 2,50,000. याच्यावर किती वाढ झाली? 50% वाढ झाली. हे शून्य, हे शून्य, हे शून्य. आलं लक्षात?
एक जीरो हो रहा है सर, एक जीरो हो रहा है.
2,50,000. अरे हो, सॉरी. ठीक आहे. एक शून्य आपण इथं कापला. मग किती होणार? पाचा, हे तीन शून्य घेऊन घ्या इथं. पाचा पाचा 25ची पाच हातची दोन, पाच दोन्ही 10 ना दोन 12.
2, 10, 12, 1,25,000,
किती झाले? 1,25,000. अब इसमें ॲड हो जाएगा.
1,50,000,
ठीक आहे. किती? 2,50,000 इथं प्लस होईल. 0 0 0, 5 अधिक 2 7, 3, 3,75,000. आलं लक्षात? त्याचा 50% वाढ झाली म्हणजे 3,75,000 झाले, बरोबर? आता नियम असा म्हणत आहे की 3 ते 5 लाख म्हणजे तीनच्या खाली कुठलाही टॅक्स भरावा लागणार नाही. म्हणजे आपण 3 लाखामधून, म्हणजे 3,75,000मधून आपल्याला 3 लाख वजा करणे आहे. 75,000वर किती टक्के?
5%.
5%. 75,000वर 5% आपल्याला व्याज भरावा लागेल. व्याज नाही, आपला आयकर भरावा लागेल. तर किती येणार? 2 0 2 0 कपले, 5 0 0, पाचा पाचा 25ची पाच हातची दोन, साता पाचा 35 अधिक 2 37. 3750 रुपये तुमचा आन्सर आहे. 3750 रुपये तुम्हाला आयकर भरावा लागेल. आलं लक्षात? खूप सोपे प्रश्न आहेत. कॉन्सेप्ट बघा, नियमावली बघा, कशा प्रकारे सॉल्व करतात ते टेक्निक बघा आणि अशा प्रकारचे प्रश्न तुमच्या पुस्तकीत असतील तर सॉल्व करून बघा. काही प्रश्न जर अवघड वाटले तर माझा व्हॉट्सअप नंबर स्क्रीन प्लेवर दिसत आहे, त्या नंबरवर पाठवायचं आणि मला जशी वेळ मिळाली तसं त्या प्रश्नाचं उत्तर मी अवश्य देणार. ठीक आहे. चला मित्रांनो, इथंच आपण विराम घेऊया. पुढील भागात अजून काहीतरी नवीन प्रश्न घेऊन पुन्हा तुमच्यासमोर उपस्थित होणार. तोपर्यंत बघत राहा ACC Academy Gondia YouTube चॅनलवर आणि सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा.